स्त्री मी निर्भया मी. राष्ट्रपती मी, पंतप्रधान मी, राष्ट्रपती मी, पंतप्रधान मी, पायलटही मी. तुला घडवते मी, तुला घडवते मी, तरीही आज रडते मी, तरीही आज रडते मी. सृष्टीची जननी मी, सृष्टीची जननी मी, संस्कारांची शिदोरी मी. न्यायदूत वकील मी, न्यायदूत वकील मी, कायदे पंडित न्यायाधीश मी, कायदे पंडित न्यायाधीश मी. समाजरक्षिता पोलीस मी, समाजरक्षिता पोलीस मी. लक्ष्मीबाईप्रमाणे लढते मी, लक्ष्मीबाईप्रमाणे लढते मी, तरीही आज रडते मी, तरीही आज रडते मी. देश घडविणारी शिक्षिका मी, देश घडवणारी शिक्षिका मी, गान कोकिळा गायिका मी, गान कोकिळा गायिका मी, गाडी वाहक कंडक्टर मी, गाडी वाहक कंडक्टर मी, अभिनयकार अभिनेत्री मी. नवराष्ट्र निर्मिती करते मी, नवराष्ट्र निर्मिती करते मी, तरीही आज रडते मी, तरीही आज रडते मी. जीवनदाता डॉक्टर मी, जीवनदाता डॉक्टर मी, तुमच्या आरोग्याची ढाल मी, तुमच्या आरोग्याची ढाल मी, तरीही तरीही सुरक्षिततेच्या उणीवेत वावरते मी, तरीही सुरक्षिततेच्या उणीवेत वावरते मी. लहान मी मोठी मी, लहान मी मोठी मी, रक्षणाचे हात शोधते मी, रक्षणाचे हात शोधते मी. अशिक्षित मी सुशिक्षित मी, अशिक्षित मी सुशिक्षित मी, पण अंधाराच्या सावटात कचरते मी, अंधाराच्या सावटात कचरते मी. सबल मी, साक्षर मी, सशक्त मी, स्वतंत्र मी, तरीही स्त्री असणे माझा आहे का गुन्हा? स्त्री असणे माझा आहे का गुन्हा? सज्जन हो, हाच प्रश्न विचारते पुन्हा, सज्जन हो, हाच प्रश्न विचारते पुन्हा. माता, भगिनी, गृहिणी, मुलगी, हे माझेच तर आहे रूप, हे माझेच तर आहे रूप. सृष्टी नाही तर दृष्टीमध्ये, सृष्टी नाही तर दृष्टीमध्ये बदल करायला हवा खूप. विचारांच्या शृंखलेला, विचारांच्या शृंखलेला आदराचं द्यायला हवं स्थान. घराघरातील स्त्रीला, तेव्हाच घराघरातील स्त्रीला मिळेल स्वातंत्र्याने जगण्याचा मान, स्वातंत्र्याने जगण्याचा मान.